एवढी खडतर वाट पार करून आल्यानंतर पार्किंग स्पेसमध्ये उतरल्यावर समोर जी हिमशिखरं दिसत आहेत त्याने आम्ही भारावूनच गेलो.
खूप थंड आहे, खूप चिल्ड आहे. संध्याकाळी राहणं म्हणजे फार मुश्किल आहे इकडे. तिकडं स्नोफॉल होतोय वर, जे बर्फाचे माउंटन्स दिसत आहेत तिकडे स्नोफॉल होतोय. आणि आता आम्ही चाललो इकडे पुढं लेककडे. नशीब म्हणजे गर्दी नाही आहे.
थ्री इडियट्स पिक्चरमधल्या बऱ्याच गोष्टी समोर दिसत आहेत, जसं की बसायची एक युनिक सीट आहे, स्कूटर्स आहेत आणि हा थ्री इडियट पॉईंट आहे. पँगाँग लेकचा किनारा हा फार मोठा असल्यामुळं जिथं जिथं ही चौपाटीसारखी जागा आहे तिथं या गोष्टी त्यांनी अरेंज केलेल्या आहे. आणि समोर निळशार पसरलेलं हे अथांग पँगाँग लेक आहे. इथलं वातावरण एवढं मंत्रमुग्ध करणार आहे की काही विचारू नका. वारा सुटलाय आणि अंगात लेअर्ड कपडे घालून देखील तिथल्या बोचऱ्या थंडीचा आस्वाद आम्हाला घेता येतोय.
लोक कडेनं चालतायत. टेस्ट बघा याची, खारट आहे, हम्म, थोडं खारट आहे.
या अथांग पसरलेल्या पँगाँगचा चाळीस टक्के भाग हा लडाखमध्ये आहे आणि साठ टक्के भाग हा चायनामध्ये आहे.
एकशे चौतीस किलोमीटर लांबी असणारं हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि जगात सगळ्यात उंचीवरचं सरोवर आहे. या सरोवराची सगळ्यात जास्त रुंदी जी आहे ती पाच किलोमीटर आहे आणि line of actual control, Bharat आणि चीन दरम्यानची जी एल ए सी आहे, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल, ती ह्या लेकमधून पण पास होते. त्यामुळं हा प्रदेश डिस्प्युटेड असल्यानं सेन्सिटिव्ह देखील आहे असं म्हणायला हरकत नाही. ऊन पडल्यानंतर पँगाँग ऑब्झर्व करायची मजा काही वेगळीच आहे असं मी ऐकलं होतं, कारण उन्हात हे सरोवर निळशार असं दिसतं. पण थोडंसं डाऊटफुल होतो आम्ही, कारण आकाशात ढग भरले होते आणि समोर स्नोफॉल होत होता. त्याच्यामुळं ती गोष्ट पाहायला मिळते की नाही याची शंका होती मनात. पाण्यावर आडवे दगड मारण्याचा आमचा खेळही खेळून झाला. सगळ्यात दिलासा देणारी एक गोष्ट होती ती म्हणजे काश्मीरमध्ये असती तशी टिपिकल गर्दी इथं नव्हती. त्यामुळं पँगाँग लेकचा आणि तिथल्या वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही निवांत चौपाटीवर फिरतात तसं फिरत होतो.
वा, इथं डीप आहे खरं, डीप आहे, ते सुंदर आहे. ॲक्च्युली आम्ही लेअर्ड क्लोथ्स घातलेत, कपडे आहेत, बनियन आहे, त्याच्यावर थर्मल आहे, त्याच्यावर टी शर्ट आहे आणि त्याच्यावर जॅकेट आहे. तरी देखील थंडी वाजते. मंकी कॅप घातलेली आहे, पण एवढा गार वारा आहे.
फारच सुंदर व्ह्यू आहे.
आणि तिकडं स्नोफॉल होतोय हा समोर, स्नोफॉल होतोय समोर. ऊन पडलं असतं तर अजून छान व्ह्यू आला असता, छान फोटो आले असते.
पण आमचं नशीब चांगलं होतं, ढगांची पांगापांग झाली आणि आमच्या समोरच्या सरोवराच्या भागावर ऊन पडलं.
मग अशी एवढा ब्लूइश दिसत नव्हता, ऊन आल्यावर एवढा ब्लूइश झाला कलर आणि एवढी चिल्ड थंडी आहे.
पण एका गोष्टीचं मात्र आश्चर्य वाटत होतं, पावसाचं पाणी किंवा बर्फ वितळून एकत्र येणारं पाणी असं म्हटलं तरी एवढ्या उंचीवर हे खारं पाणी कसं काय जमा होतं, ते एक कोडच होतं.
ऊन पडल्यावर लगेच व्ह्यू चेंज झाला याचा. तर मजा आहे.
गर्दी नसल्यामुळं बीचवर आरामात चालल्याचा आनंद लुटता येत होता. पण हे निखळ सौंदर्य न्याहाळायला येणारा रस्ता मात्र प्रचंड खडतर आहे. आणि ऊन पडल्यावर समोरचा व्ह्यू किती मस्त दिसतोय. समोरच्या डोंगरावर ऊन आहे, लेकच्या थोड्या भागावर ऊन आहे आणि आमच्याकडे सावली आहे. समोर दिसणाऱ्या डोंगररांगा ह्या चायनाच्या हद्दीत आहेत. हे पँगाँग लेक पँगाँग, काराकोरम आणि कैलाश या तीन पर्वतांच्या मध्येच आहे. खूप उंचीवर असल्यामुळं हिवाळ्यात हे लेक पूर्ण गोठून गेलेलं असतं. पार्किंगच्या जागेपासून जिथपर्यंत चालत जायचं शक्य होतं तिथपर्यंत आम्ही चालत गेलो आणि थोडा वेळ तिथनं पूर्ण लेकचा नजारा बघून परत त्याच वाटेनं परत आलो. फोटो शूटिंग झालं, आजूबाजूचा सगळा परिसर बघून झाला आणि पँगाँगजवळ अशा रील्सही बनवून झाल्या. खूप छान नजारा होता, कधीही न विसरता येण्यासारखा.
स्कूटर.
स्कूटरच स्कूटर आहे तिकडे.
थ्री इडियट्स पिक्चरपासून इथल्या लोकांना उपजीविकेसाठी एक चांगलं साधन मिळालं आहे. टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून थ्री इडियट्सचे हे जे पॉईंट्स आहेत ते जागोजागी बनवण्यात आलेले आहेत. त्याचा चौपाटीसारखा परिसर खूप मोठा आहे आणि जिथं जिथं शक्य आहे त्यांना त्या ठिकाणी त्यांनी थ्री इडियट पॉईंट्स, या स्कूटर्स, बसायची त्यांची युनिक सीट, या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. या सीटवर बसून फोटो काढायचा असेल किंवा गाडीवर बसून फोटो काढायचा असेल तर थोडेसे चार्जेस त्यांना द्यायला लागतात आणि मग फोटो घेण्यात येतो. असे बरेच पॉईंट्स या ठिकाणी आहेत. लडाखचे ट्रॅडिशनल ड्रेसेस असू देत, हॉर्स रायडिंग असू दे, याक रायडिंग असू देत, इथल्या लोकांच्या उपजीविकेचं हे एक साधन आहे. इथं हॉर्स रायडिंग आणि याक रायडिंग याचे बोर्ड्स लावलेले होते. घोडा दिसत होता पण याक मात्र कुठं दिसत नव्हतं. तिथून परत बसमध्ये यायच्या आधी त्या परिसरावरून पुन्हा एकदा नजर फिरवून ते सौंदर्य डोळ्यात साठवून घेतलं. न जाणो परत किती वर्षांनी बघायला मिळेल. तुम्ही जर काश्मीर ट्रिप आखत असाल तर पँगाँग लेक हे कधीही विसरून चालणार नाही. एवढं सुंदर लेक आहे. इथं पोचणं खूप अवघड आहे, थोडासा त्रास होईल, पण नजारा बघितला की तो तात्पुरता त्रास खरोखर तात्पुरता वाटायला लागेल. एवढा सुंदर नजारा आहे. आयुष्यातले थोडेसेच क्षण आहेत, ते जर कायमच्या आठवणींच्या पेटीत जमा करून ठेवायचे असतील तर काश्मीरला आला की नक्की इथं भेट द्या. परत आपण भेटू अशाच एका सुंदर ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांच्या सोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much.